चला हाय. पिशवी काय सापड नाही. पिशवी कुठे आहे माहिती का हो बाजार? चला शुभ्रा, तू इथे. शुभ्रा आमची किती भरून आली हो का? इकडे बघ की. पिशवी पिशवी आणलं नाही काय, आणाय चालली आहे, बाजार आणायला चालली. शुभ्रा हाय म्हण सगळ्यांना. शुभ्रा, ए शुभ्रा हाय म्हण की. शुभ्रा हाय म्हण की मोबाईल मध्ये. हाय, नमस्कार. हो टीका लावलाय. चला पिशवी दिली शुभ्राकडं. म्हणलं काढावं मस्तपैकी व्हिडिओ. काय चाललंय काय नाही, कुठवर आलंय बांधायचं चाललंय आप्पाचं त्यांचं. तो पिशवी घेऊन कशाला आली? पिशवी राहत तिथंच.
ए पोर घेऊन जावा तुम्ही.
हा हा, पोरगी ताप देते ह्यांना म्हणून आम्हाला म्हणतात पुरीला बाजारला घेऊन जावा.
हा, पोर घेऊन जा, पोर घेऊन जा.
सगळं दिन का बाजार करून पण साऱ्यांचं वडलं तिथं.
आपा तिकडे जा पाठी, तिकडे तिकडे. विषय.
बर. चला मोठी आई आली तिकडून कामावरनं. आई आहे तिकडं बरं वाटते ते हक्क कसं वाटते. तुम्ही म्हणता काय चाललंय, तुम्हाला लांबनं दाखवती घरापाशी आपण. ह्या गाड्या आहेत ना, ह्या उन्हात राहते ते, ही पाला पडतोय गाड्यात, ट्रॅक्टर टायली काय बाउंड्री सोडा येते की गारायला, पण ट्रॅक्टर चारचाक्यात एवढ्यात बसती का नाही, एकच गाडी बसणार आसरून पसरून. असं चाललंय मस्तपैकी बांधकाम करायचं. शुभ्राचं का शुभ्रा पिशवी पिशवी दे की दी. काय आणायची भाजी? तुला कुठली भाजी आवडती? हो तुला कुठली भाजी आवडती? धरा की द्या की. तुला कुठली भाजी आवडती? कुठली भाजी आवडती तुला? मेथीची आणू का तुला भाजी? मेथीची भाजी नको वय? वापा आणू का? पप्पाला सांगते वय. वापा आणाय पप्पाला सांगते, वापा आणाय. शुभ्रा सांगते वडापाव आणायला. चला तर असू द्या. कुठे वे जायचं अजून मग आणायचं. ट्रॅक्टरमध्ये सामान चॅनल ते आणल्यात म्हणून तिकडे लावून ठेवलं कोंबड्या.
हे असं घर आणि इथंच लगेच त्यालाच खेटून बनवायचं चाललंय. बघू पूर्ण झालं ना आपण बघू कसं वाटतंय काय दिसायला वगैरे, छानच वाटणार. नंतर ना अजून तुम्हाला माया सांगितलं एक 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 हुलिया बदलणार. काल गेलतो तिकडं खेळायला, तुम्हाला तर माहिती महिला दिनानिमित्त होतं काय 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 म्हणजे 4 गेम होते. एक संगीत खुर्ची, नंतर ना दुसरा इकडून तिकडं बॉल टाकायचं होतं, तिसरा फुगे फुगवायचं होतं आणि चौथा तळ्यात मळ्यात, असे 4 होते. ती काय ऐकतच नाही. तर सगळ्यातून दोन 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 नंबर काढले त्यांनी आणि विनर कोण झालं तुम्हाला आता व्हिडिओ अगोदर तो व्हिडिओ टाकला जाईल आणि मग हा टाकला जाईल. आमच्या पल्लवी आंटी आहेत ना, त्या झाल्या विनर, म्हणजे पहिला नंबर आला त्यांचा. तर असू द्या, गेलतो, मज्जा आली खेळायला वगैरे. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.